विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, ज्या क्षेत्रामध्ये आपण वावरत असतो, ते क्षेत्र आपण खरं म्हणजे गाजवायला पाहिजे. तुमचा परिचय किंवा तुमचा परिचय तुम्ही वर्गात हुशार आहेत म्हणून होणार नाही. तुम्ही ह्या ज्या काही सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेमध्ये जी तुमच्यातलं कलागुण दाखवणार आहेत, तुम्ही जर तुमची कला दाखवली तर तुम्ही एका दिवसात काय होताल, सगळ्या शाळेमध्ये प्रसिद्ध होताल. तुमच्यामध्ये कोणते गुण आहेत हे आम्हाला शिक्षकांनासुद्धा कळून येतील. आणि ह्याच गुणांना वाव मिळावा, कुठंतरी वाव मिळावा. आपण एरवी बाराही महिने जे काही आता सरांनी सांगितलं की बाराही महिने आपण काय करतो, फक्त शाळा घेतो, शाळेत शिस्तीत राहतो, सगळे आपण शाळेचे नियम पाळतो, अभ्यास करतो, पास होतो, पुढच्या वर्गात जातो. तर याला सोबतच अभ्यासक्रमासोबतच तुमच्यामध्ये जे काही इतर ॲक्टिव्हिटी करण्याचे गुण आहेत, इतर जे काही तुमच्यामध्ये आता कोणाला गीत गाता येतं, कोणाचा आवाज चांगला असेल, कोणाला उत्कृष्ट अशा प्रकारचा खो खो खेळता येत असेल, कोणाला कथा सांगता येत असेल किंवा कोणाला वाद घालता येतील, त्यासाठी वादविवाद स्पर्धा आपण वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असतो. परंतु पाहिजे तसा प्रतिसाद मिळतच नाही. कशामुळे मिळत नाही? ज्यावेळेस एक 10 वर्षापूर्वी मी या इथं ज्यावेळेस आलेलो होतो, किमान एका स्पर्धेमध्ये 25-30 मुलं काय असायचे, सहभागी व्हायचे, 25-30 कमीत कमी. आणि स्पर्धा जर घ्यायची असेल तर 3, 3.5, 4-4 तास लागायचे. त्या मंचावर खुर्च्यावर बसलेले लोक ताठून जायचे, म्हणायचे कधी किती राहिले सर मुलं, किती राहिले, अशी विचारणा करायची. कशामुळं मुलं संपतच नव्हती. परंतु आता असं झालंय की किती मुलं, 4, 5, 7. कशामुळं तुम्ही भाग घेण्यात आमच्या पुढे तोच प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि असंच जर तुमचा दरवर्षी कमी प्रतिसाद मिळत गेला तर काय स्पर्धाच बंद कराव्या लागतात का काय, आणि वर्गात घ्यावं लागतात का काय, अशी वेळ आमच्यावर तुम्ही आणतात का काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर थोडक्यात कथाकथन स्पर्धेच्या निमित्तानं मी एक छोटीशी कथा सांगतो आणि त्या कथेतून आपण खरंच सगळ्यांनी बोध घ्यावा अशी छोटीशी कथा आहे ती. तर एका माणसानं एका शेतकऱ्याचं घोडं चोरलं. घोडं अतिशय देखणं होतं, पांढरं शुभ्र होतं, उमदं घोडं होतं, जातीवंत घोडं होतं. आणि त्या घोड्याकडे बघितली की प्रत्येकाला वाटत होतं की या घोड्यावर आपण विकतच घ्यावं किंवा एखादी रपेट तरी मारावी, है ना, फेरफटका तरी मारावा या घोड्यावर बसून. इतकं उमदं घोडं, देखणं, पांढरं शुभ्र अशा प्रकारचं घोडं होतं. आणि ते घोडं एका शेतकऱ्याच्या शेतातल्या आखाड्यावरून ते घोडं एका चोरानं चोरलं. आता चोरलं आणि तो काय करणार होता चोर? कुठंतरी लांब नेऊन त्याला विक्री करणार होता, है ना. म्हणून त्यानं ते रात्रीच्या रात्री चोरलं आणि खूप 2-4 तास त्याला असं पळवलं. उमदं घोडं होतं, जातीवंत घोडं होतं. 2-4 तासामध्ये तो सहज 60-70 किलोमीटर काय झाला, 100 किलोमीटरपर्यंत घोड्यात खूप जोरात त्याला पळवल्यामुळं तो चोर त्या घोड्याला घेऊन गेला. आणि मग त्याला माहीत होतं की कोणत्या ठिकाणी आता बाजार भरलेला आहे, जनावरांचा बाजार. जनावरांचा बाजार ज्या दिवशी आपल्या Pathriला असतो त्या दिवशी गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या किंवा इतरही प्राणी काय होत असतात, मोठ्या प्रमाणात विकत असतात. इथं घोड्यांचा बाजार भरत नाही बरं का. Pathriला भरतो का? माझ्या माहितीप्रमाणे भरत नाही. परंतु त्या जिथं फार मोठ्या प्रमाणात मोठा बाजार भरलेला होता त्या बाजारामध्ये त्यानं ते चोरानं काय केलं, घोडं नेलं. आणि मग ते देखणं उमदं पांढरं शुभ्र अशा प्रकारचं तरुण घोडं बघितल्यानंतर घोडे घेणारे जे लोक त्या ठिकाणी आलेले होते, बरेच घोडे त्या बाजारामध्ये दावणीला किंवा पाग्यामध्ये व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी बांधलेले होते. परंतु जे कोणी घोडे बघण्यासाठी येत होते त्यांचं पूर्ण लक्ष कोणाकडे जात होतं? या चोरानं चोरून आणलेल्या घोड्याकडे जात होतं. आणि मग त्या ठिकाणी येऊन तो घोडं बांधलेला होता आणि असा या ठिकाणी उभा राहिलेला होता. मग प्रत्येकजण येऊ लागला आणि त्या माणसाला विचारू लागला, हां काय मामा, हे तुमचं घोडं आहे का? हो म्हणलं, हो माझं घोडं आहे. हां, किती किंमत सांगितली? तो म्हणला 1 लाख रुपये. 1 लाख रुपये. पण घोडं मागून पुढून बघितलं की सर्वांना ते पसंतच पडू लागलेलं होतं. मग लोक त्याला विचारले, काय कमी करा मामा, काय किंमत जास्त, आम्हाला जास्त वाटायली किंमत 1 लाख रुपये. तर म्हणत नाही नाही, किंमत घेईन तर 1च लाख रुपये घेईन, त्याच्यापेक्षा 1 रुपयासुद्धा कमी घेणार नाही. प्रत्येकजण आला की तो घोड्याचा मालक, आता मालकच समजा ना, त्या बाजारात तो मालकच होता त्या घोड्याचा मालक आला की विचारायचे लोक, केवढ्याला दिलं मामा घोडं? 1 लाख रुपये. काय कमी जास्त, काय कमी जास्त? नाही नाही, 1 रुपयासुद्धा कमी होणार नाही. कोणी आलं की त्याचं तेच, त्याचं तेच, काय किंमत विचारली की 1 लाख रुपये, 1 रुपया कमी होणार नाही, है ना. मग बऱ्याच लोक येऊ लागले, सगळ्यांच्या घोड्या घेणाऱ्यांच्या नजरा याच घोड्यावर खिळलेल्या होत्या. दुसरं घोडं बाजारात एकही घोडं लोकांना पसंत येत नव्हतं. कोणाचं कोणाचं घोडं पसंत येऊ लागलेलं होतं? हे चोराचंच घोडं पसंत येऊ लागलेलं होतं प्रत्येक जणाला. या घोड्याला बघितलं की दुसऱ्या घोड्यांकडे बघण्याचीच कोणाची हिंमत होईना गेली किंवा नकोच वाटू लागलं प्रत्येकाला. आणि म्हणून प्रत्येकजण त्याला किंमत विचारू लागला आणि हा किंमत किती सांगू लागला? 1 लाख रुपये, कमी जास्त 1 रुपया कमी नाही असं म्हणू लागलेलं होतं. आणि मग त्या बाजारात सुद्धा काही अतिशय चाणाक्ष, धूर्त, चतुर काय होते, माणसं होते. त्या चतुरांमध्ये बाजारात फिरणाऱ्यांपैकी एक चोर सुद्धा आलेला होता त्या ठिकाणी. तो सुद्धा त्या निरीक्षण करू लागलेला लांबून त्या घोड्याचं. प्रत्येकाला काय म्हणू लागला तो घोडेमालक, घोडेमालक किती रुपयाला किंमत सांगू लागला? 1 लाख, कमी 1 रुपया नाही. मग याला वाटलं की आता हा माणूस एकच तट धरून बसलेला आहे, आता काहीतरी आपल्याला बुद्धी चालवावी लागते. मग हा गेला, विचारलं, हां काय मामा तुमचं घोडा आहे का? हो म्हणले माझंच आहे. काय किंमत सांगितली तुमच्या घोड्याची? 1 लाख रुपये. 1 लाख रुपये काय कमी जास्त? म्हणलं 1 लाख 1 रुपयासुद्धा कमी नाही. मग हा चाणाक्ष, धूर्त, चतुर चोर, तोही चोरच होता. त्याला काय म्हणाला, ठीक आहे म्हणला, 1 लाखला 1 लाख रुपये देतो मी या घोड्याचे, परंतु मला त्या घोड्यावरून पहिल्यांदा फेरफटका मारावा लागेल, है ना. आता याला वाटलं की कोणी आतापर्यंत असं कोणी बोललंच नव्हतं, 1 रुपया कमी नाही म्हणलं, लाख रुपयापेक्षा किमतीच्या कमी की कोणी म्हणू लागलं नाही बा आपल्याला नको घोडं, त्याच्या कानावर पडू लागले शब्द. परंतु हा पहिल्यांदा आला आणि काय म्हणला, ठीक आहे 1 लाख रुपये मी तुम्हाला देतो, परंतु मला घोड्याची ते पळतंय कसं, चाल त्याची चाल कशी आहे हे सगळं बघावं लागेल, एक फटका मारावा लागेल मला, 1-2 किलोमीटर त्याला पळून मी आणीन. तो म्हणला, आता सकाळपासून तर दुपार होत आलेली होती, 10 वाजल्यापासून दुपारच्या 2-3 पर्यंत कोणी घोड्याची किंमतच ठरवीत नव्हतं. याला वाटलं ठीक आहे 1 लाख तर 1 लाख रुपये यायलेत आपल्याला, लाखाला लाख यायलेत सांगितल्याप्रमाणे किंमत, याला फेरफटका मारायला काय हरकत आहे. मग त्यानं काय केलं, ठीक आहे म्हणला मारा हे घोडं, सोडून दिलं, त्याच्या हवाली केलं. त्याला म्हणलं हे घोडं अतिशय गरीब आहे, उमदं घोडं आहे, बघा तुम्हाला 100, मला खात्री आहे की तुम्हाला हे घोडं पसंत येईल. म्हणून त्या चोऱ्याच्या हातात त्यानं लगाम दिला आणि त्या बाजारात फिरणाऱ्या त्या माणसानं त्याच्यावर टांग टाकली, घोड्यावर बसला. आणि घोडं त्यानं कशासाठी बसला होता, त्याला घोड्याची परीक्षा घ्यायची होती, घोडं पळतंय कसं, ते चाल कशी आहे, किती वेगानं पळतंय. मग हा फटका मारण्यासाठी बाजाराच्या बाहेर त्यानं घोडं काढलं आणि किती किलोमीटर फिरून येतो म्हणला होता, 1-2 किलोमीटर फिरून येतो म्हणला लगेच. हा गेला, आता दुपारचे 2 वाजलेले होते, गेला हा तर घोडं तिकडं घेऊन जे गेला, पळविलं त्यानं दामटलं, तर पुन्हा काय 4 वाजले 5 वाजले तरी घोडं काय वापस आलं बाजारात आलंच नाही. मग लोक विचारू लागले, अरे बाबा इथंच घोडं होतं हे पांढरं शुभ्र उमदं घोडं, आणि आता मग विकलं काय? मग लोकांना घोडं दिसेना म्हणून लोक विचार करू लागले, त्याला विचारू लागले, काय मामा विकलं काय घोडं? हो म्हणला विकलं विकलं. म्हणलं कितीला विकलं? ते म्हणलं आल्या भावात विकलं म्हणा. काय म्हणला? आल्या भावात. आता आल्या भावात विकलं म्हणजे काय?
त्यानं चोरलेलं होतं घोडं, म्हणजे काय किंमत दिलेली होती का? किंमत दिलेली नव्हती. त्याच्यावर चोरावर मोर आहे ना, म्हण आहे ना, चोरावर मोर. मग तोही दुसरा चोरच होता. म्हणला एक फेरफटका मारतो आणि गेला फेरफटका मारायला आणि पुन्हा तोच दुसऱ्या बाजारात दुसऱ्या ठिकाणी त्याला घेऊन गेला, वापस काय आणलं नाही, है ना. मग या कथेवरून जशास तसे किंवा चोरावर मोर, है ना, हापापाचा माल गपापा असं म्हणतो ना आपण, त्याच्यावरून हा बोध होतो. परंतु आता आपण काय घ्यायचं या कथेतून बोध? काय घ्यायला पाहिजे बोध? आपण काय करतो, कोणी पाचवीला ॲडमिशन घेतं, कोणी सहावीला घेतं, कोणी नववीला. आता हे सर अर्धा मुली नववीच्याच नवीन ॲडमिशन आलेले, पण आम्हाला वाटलं नवीन आलेल्या जुन्या तर काय बोलत नाहीत, है ना, बसल्या बसल्या बोलतात त्या वर्गात, परंतु नवीन आलेल्या तरी काय उत्साहानं सांगतील, भाग घेतील. यांना असं ढकलावं लागायला भाग घ्या म्हणून, असं आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून. आणि म्हणून त्या घोड्यासारखी परिस्थिती झालेली आहे विद्यार्थ्यांसुद्धा. यायलेत, ॲडमिशन घ्यायलेत <laughs> आणि दहावीला पास नापास होऊन सर्टिफिकेट घेऊन कागद घेऊन जायलेत. काहीतरी घ्यायला पाहिजे या शाळेतून तुम्ही, जेणेकरून तुमच्या जीवनातून जोपर्यंत तुमचा शेवटचा श्वास, अंतिम श्वास असेल तोपर्यंत शाळेला विसरणार नाहीत, या ठिकाणच्या शिक्षकांना विसरणार नाहीत, या ठिकाणच्या परिसराला विसरणार नाहीत. म्हणून नाहीतर त्या घोड्याच्या याच्यासारखं कोणत्या भावात गेलं, कितीला विकलं, आल्या भावात गेलं, तसं तुम्ही यायलात आणि कागदाचा तुकडा घेऊन, सर्टिफिकेट घेऊन, पासची TC किंवा दहावीचा मार्क मेमो घेऊन चाललात, त्याला काही अर्थ नाही. तुम्ही काय करायला पाहिजे, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम असेल, क्रीडा स्पर्धा असतील, यामध्ये भाग घ्यायला पाहिजे आणि आपल्यातले गुण इतरांना दाखवले पाहिजे, तरच तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. तुमचं नाव सगळ्या विद्यार्थ्यांच्या तोंडावर येईल. तुम्हाला कुठेही जरी भेटलात तर म्हणताल, आपल्या शाळेतला विद्यार्थी होता, खो खो फार चांगला खेळत होता, कथा चांगली सांगत होता, गीत तर काय आवाज होता याचा, असं तुमचे ते नंतर भविष्यामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा तुमच्याबरोबर शिकणारे विद्यार्थी भेटतील ते वेळेस ते सांगतील. आणि म्हणून प्रत्येकाने जास्तीत जास्त येणं भाग घ्यायचा, नाहीतर मग आल्या भावातच तुम्हाला सुद्धा काय होईल, जसे आलतात शाळेत ॲडमिशन घेते वेळेस पाचवीला, सहावीला, सातवीला तसेच आले तसे गेले, तसं होता कामा नाही. त्या चोराचं जसं जसं चोरून आणला त्याच्यावर दुसरा त्याच्याकडून चोरून नेला, है ना, तसं होता कामा नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा, हेच मला या बोधकथेतून सांगायचं आहे. शांतपणे ऐकून घेतली बघा आमच्या विद्यार्थी सर ऐकून सुद्धा घ्यायला तयार नाहीत, यांच्यातले गुण दाखवतात. हा, ऐकून घेतली. आणि नाथभजन सर स्पर्धेचे आयोजक होते. नाथभजन सरांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी उत्कृष्ट अशा प्रकारचे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्याचसोबत दुसरे सहकारी माझे मित्र नाथभजन सर, त्यानंतर लोखंडे सर, ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना सहकार्य मागतो, अतिशय आमच्याही पुढे, माझ्याही पुढे ते सहकार्य करण्यासाठी असतात तत्परतेनं. आभार व्यक्त करतो आणि तुमचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि यानंतरच्या ज्या पुढच्या वर्षी स्पर्धा होतील, ही शेवटची स्पर्धा होती आपली सांस्कृतिक विभागातली, पुढच्या वर्षी ज्या स्पर्धा होतील, आता तुम्ही दहावीला जरी असलात तरी जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी भाग घ्यायचा आहे. आलं लक्षात? आतापासून तयार करायची बोधकथा, देशभक्तीपर गीत किंवा खो खो किंवा क्रीडा स्पर्धा. आता कबड्डी स्पर्धा आहे, आता आपण या क्रीडा स्पर्धेचा काय घेऊ, आनंद घेऊ. धन्यवाद परत एकदा तुमच्या आणि दोन्ही सरांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सांगता झाली असं या ठिकाणी जाहीर करतो.